नमस्कार, Aradhya with Mom Vlogsमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आहे नागपंचमीचा सण. नागपंचमी सणाच्या दिवशी कोकणामध्ये तांदळाच्या पिठापासून पातोळे नावाचा पदार्थ बनवला जातो. तर तो तुम्ही समोर पाहू शकताय. अशा प्रकारे हे हळदीच्या पानामध्ये पातोळे बनवले जातात. खूप छान लागतात, गोड आहेत, कारण आम्ही याच्यामध्ये तांदळाच्या पिठापासून पारी बनवतो. त्याच्यानंतर आतमध्ये जे सारण भरतो त्याच्यामध्ये गूळ आणि खोबऱ्याचं किसचं हे सारण असतं, वाफवून घेतलं जातं आणि अशा प्रकारे आमचे हे पातोळे बनतात. खूप छान आहेत, सोपे आहेत. चला मी तुम्हाला रेसिपी दाखवते. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करून इतरांना शेअर करा. पातोळे बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपण सारण बनवून घेऊया. सारण बनवण्यासाठी इथे मी ओलं खोबरं एक वाटी घेतलेलं आहे. त्याच वाटीने अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे किसून, वेलची पावडर, जायफळ, त्याचबरोबर अर्धा चमचा तूप लागेल. सर्वात प्रथम मी इथे गॅसवरती हे पातेलं ठेवलेलं आहे. या पातेल्यामध्ये अर्धा चमचा तूप घातलेला आहे. आता लगेचच ओलं खोबरं घातलेलं आहे आणि गूळसुद्धा घालून आपण एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं हे एकजीव व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकताय. जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर तूप घालून तुपावरती ड्रायफ्रूट छान असे परतून घ्यायचे, छोटे छोटे तुकडे करून. त्याचबरोबर जर तुम्हाला हवं असेल तर खसखससुद्धा तुम्ही वापरू शकताय. सारण वेगवेगळ्या प्रकारे बनवलं जातं, तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही बनवू शकताय. इथे मी काहीही घातलेलं नाही आहे, फक्त गूळ आणि खोबरं वापरलेलं आहे. आता याच्यामध्ये वेलची पावडर घालून घेणार आहे. वेलची पावडरने खूप छान असा सुगंध येतो. त्याचबरोबर थोडंसं गोड पदार्थ असल्यामुळे मी त्याच्यामध्ये जायफळ पावडरसुद्धा वापरणार आहे. तुम्हाला जे काय हवं असेल ते तुम्ही वापरू शकताय. वेलची पावडर घालून झालेली आहे. साधारण 2 मिनिटांपर्यंत ओलं खोबरं आणि गूळ मिक्स झालेलं आहे. गॅसची फ्लेम एकदम बारीकच आहे. आता बघा मी जायफळ किसून घालणार आहे. ही बघा अशा प्रकारे छोटी किसणी आहे, त्याच्यावरती हे जायफळ मी किसणार आहे आणि थोडंसं घातलेलं आहे पाव चमचाभर. आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घेते आणि दुसऱ्या एखाद्या भांड्यामध्ये काढून घेते आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे छान असं सारण तयार झालेलं आहे. आता आपण पारी बनवण्यासाठी तांदळाचं पीठ तयार करून घेऊया. त्यासाठी एक वाटी भरून तांदळाचं पीठ आणि एक वाटी मी पाणी घेतलेलं आहे. गॅसवर एक पातेलं ठेवलं, त्याच्यामध्ये एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण अर्धा छोटा चमचा तूप घालतो, कारण तूप घातल्यामुळे पीठ आपलं हाताला चिकटणार नाही. त्यानंतर लगेचच मी याच्यामध्ये पाव चमचा मीठ घातलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घाला. आता पाण्याला उकळी आलेली आहे. हळूहळू हे पीठ घालून आपल्याला मिक्स करायचं आहे अशा प्रकारे.
गॅस मी बारीकच केलेला आहे. गॅस बारीक करून आता हे असं ढवळून घ्यायचं आहे आणि ढवळून झाल्यानंतर लगेचच गॅस बंद केलेला आहे आणि आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. साधारण 10 मिनिटं होईपर्यंत आपण झाकण ठेवून देऊया. तोपर्यंत आपण हळदीची पानं धुवून घेतलेली आहेत. ही बघा, अशा प्रकारे हळदीची पानं बाजारात सहज उपलब्ध होतात. फक्त नागपंचमीच्या आधी 2 दिवस आपल्याला ही पानं बाजारात मिळून जातील. दरवर्षी पावसाळ्यामध्ये अशा प्रकारे नागपंचमीच्या अगोदर ही पानं विकायला येतात. तर ही पानं मी स्वच्छ अशी धुवून घेतली. त्यानंतर मधून बघा कट केलेली आहेत आणि एका पानाची 2 पानं केलेली आहेत. पातेल्यामध्ये झाकून ठेवलेलं पीठ मी एका ताटामध्ये असं काढून घेतलं आहे आणि हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. याचा गोळा बनवायचा आहे. त्याच्यासाठी थोडंसं कोमट पाणीसुद्धा मी वापर करणार आहे. गरज लागली तर ते पाणी घेऊन आपण छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. बघा, गोळा मळून झालेला आहे. आता आपण याचे छोटे छोटे 5-6 गोळे बनवूया. या पिठाचे छोट्या आकाराचे माझे 6 गोळे तयार झालेले आहेत. आता आपण लगेचच पातोळे करायला घेऊया. पातोळे बनवण्यासाठी इथे मी हळदीचं पान घेतलेलं आहे, त्याला तेलाचा हात लावून घेतला. आता वरती एक गोळा ठेवते आणि ताटलीने याला प्रेस करू शकताय किंवा तुम्ही अशा प्रकारे बोटाने सुद्धा याची पारी बनवू शकताय. तर मी तुम्हाला ताटलीचा वापर करून दाखवते. ही अशी छोटी ताटली घेतलेली आहे, त्याला पाठीमागून तेलाचा हात लावलेला आहे, म्हणजे गोळा त्या ताटलीला चिकटणार नाही. अशा प्रकारे प्रेस करून वरून पुन्हा आपण अशी त्याला पातळ करून घेणार आहोत. हे बघा, बोटाने जेवढं पातळ होईल तेवढं आपण ही पारी पातळ करून घ्यायची आहे. पारी करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. सारण मी मध्ये घालते आहे. अशा प्रकारे मध्ये सारण घालून आता आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचं आहे. मी दाखवते तुम्हाला. हळदीच्या पानाला पूर्ण असं उचलायचं आहे पारीसकट आणि असं मधोमध फोल्ड करायचं आहे. जे आपण पारी बनवली आहे ती फोल्ड व्हायला पाहिजे बरोबर, म्हणजे एका बाजूची कडा दुसऱ्या बाजूवर गेल्यानंतर त्याला अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे ती दुसरी बाजू पहिल्या बाजूवर चिकटली जाते. आणि आता मी थोडंसं पान जे आहे हळदीचं ते मोठं झाल्यामुळे मी थोडंसं ते करंजीच्या शेपने असं कट करून घेते आहे. तसंच पान ठेवलं तरीही चालू शकतं, काही हरकत नाही. आता अशा प्रकारे मी बाकीचे सर्व गोळे जे आहेत ते प्रत्येक पानावर घालून त्याची पारी बनवून अशा प्रकारे ओलं खोबरं आणि गुळाचं हे सारण भरून सर्व मी पातोळ्या करून घेते.
माझे सर्व पातोळे बनवून झालेले आहेत. आता इथे मी गॅसवर मोदक पात्र ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे एक तांब्या भरून आणि मोदक पात्राची जी वरची चाळण आहे ती वर ठेवली आहे. आता याच्यामध्ये सर्व पातोळे घालून झाकण ठेवून मी 20 मिनिटं वाफवून घेणार आहे. जर तुमच्याकडे मोदक पात्र नसेल, हे भांडं नसेल तर तुम्ही साध्या पातेल्यामध्ये, साध्या टोपामध्ये पाणी ठेवायचं एक तांब्या भरून आणि त्याच्यावरती जी आपली चाळण असते तांदूळ चाळायची ती ठेवून अशा प्रकारे वरती पातोळ्या ठेवायच्या आणि जसे आपण मोदक वाफवतो तसे वाफवून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवरती मी 20 मिनिटं पातोळे वाफवून घेतले आहेत आणि आता आपण बघूया. पातोळे पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण आता खोलून बघूया. वाव, मस्त. आणि ह्या ज्या पानाच्या, हळदीच्या पानाच्या ज्या रेषा असतात त्यासुद्धा वरती उमटलेल्या आहेत. खूप दिसायला छान दिसतात आणि खायला तर अप्रतिम आहेत. लहान मुलांनासुद्धा खूप आवडतात. माझी आराध्यासुद्धा आवडीने खाते, तिच्यासाठी हे मी बनवलेले आहेत आणि ती टिफिनमध्ये घेऊन जाणार आहे म्हणून मी सकाळीच बनवले. खूप छान झालेले आहेत. देवाला मी नैवेद्य दाखवला आणि आराध्याला टिफिनमध्ये देत आहे. तर त्यानंतर ही रेसिपी मी आता तुम्हाला शेअर करत आहे. खूपच छान. आता एक पातोळी मी तुम्हाला कट करून दाखवते. Aradhya with Mom या माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि इतरांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तर ही मी एक पातोळी तुम्हाला कट करून दाखवलेली आहे. खूप छान लागते, तुम्ही नक्की करून पहा. तांदळाचं पीठ सगळ्यांकडे उपलब्ध असतं. अशा प्रकारे आमची ही पातोळी तयार झालेली आहे. चला तर मग आता निरोप घ्यायची वेळ झाली आहे. पुन्हा भेटूया अशाच एका दुसऱ्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.